निवडक शेतमालाचे सरासरी बाजारभाव पुढीलप्रमाणे आहेत. मका 2516 रुपये प्रति क्विंटल, हरभरा 7250 रुपये प्रति क्विंटल. यंदा हरभऱ्याचे उत्पादन घटण्याची शक्यता आहे. तूर 10,300 रुपये प्रति क्विंटल. तूर उत्पादन यंदा मागील वर्षा इतकेच राहण्याची शक्यता आहे. सोयाबीन 4141 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनचा भाव 1 टक्क्यांनी घटला आहे. कापूस 7576 रुपये प्रति क्विंटल. जागतिक कापूस दर कमी झाले आहेत. कांदा 3310 रुपये प्रति क्विंटल. लासलगाव बाजारात कांदा 10 टक्क्यांनी वधारला आहे. टोमॅटोची आवक 8.6 टक्क्यांनी घटली आहे. हळद 14,401 रुपये प्रति क्विंटल झाली असून हळदीची बाजारपेठ वाढण्याची अपेक्षा आहे. शेतमालाचे बाजारभाव व संभाव्य किमती व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी हा QR code scan करा. सौजन्य बाजार माहिती विश्लेषण व जोखीम निवारण कक्ष, स्मार्ट प्रकल्प, कृषी विभाग.